होमगार्डसाठी अठराशे पदाची भरती निघालेली आहे. त्याच्यामध्ये पुरुष आणि महिला असा दोनच रकाना दिलेला आहे फॉर्म भरण्यासाठी, पण तृतीयपंथीचा कुठेही नाम उल्लेख करण्यात आलेला नाही. तर काय?
नमस्कार, माझं नाव निकिता मुख्यादल, ट्रान्सजेंडर ॲक्टिव्हिस्ट. ॲक्च्युली तुम्ही जो हा प्रश्न विचारला आहे त्या संबंधात मी असं बोलेन की महाराष्ट्र सरकार तृतीयपंथीयांना घेऊन पूर्णपणे उदासीन आहे. आता जे सरकारी नोकऱ्यांमध्ये कॉलम यावा असं जे मागच्या वर्षी आदेश आलेत किंवा मागच्या वर्षी निर्णय झाला आहे, हे काय सरकारने सहकुशीने दिलेलं नाही आहे. आम्ही कोर्टात जाऊन जेव्हा भांडलो तेव्हा कोर्टाने जजमेंट दिल्यामुळे नाईलाजास्तव सरकारने कॉलम दिल्या दिलाय असं मला वाटतं. कारण की त्यांना जर स्वखुशीने कॉलम द्यायचा असता तर त्यांनी सगळीकडे ते इम्प्लिमेंट केलं असतं. प्रत्येक वेळा आम्ही किती वेळा आम्ही कोर्टात जायचं? पोलीस भरतीच्या वेळेस दारूबंदी पोलीसचे फॉर्म आले त्यावेळेस त्यात नव्हता कॉलम. आता होमगार्डची भरती आली त्यातही कॉलम नाही. म्हणजे ज्या वेळेस मतदान करायचा विषय येतो त्यावेळेस तृतीयपंथीयांचं मतदान यांना चालतं, तृतीयपंथीयांच्या आईवडिलांचं मतदान यांना चालतं, तृतीयपंथीयांच्या नातेवाईकाचं मतदान यांना चालतं. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणते घटक आहेत त्यांना आपण काय सुविधा दिल्या पाहिजे? इतके तर काय न समजणारे सरकार नाहीये. ते लोक खूप हुशार आहेत म्हणूनच ते गव्हर्नमेंट सरकार चालवत आहेत, याचा अर्थ हा आहे. पण त्यांना सगळं माहीत असूनही त्यांना मुद्दामहून तृतीयपंथीयांना मुख्य प्रवाहात घ्यायचं नाहीये असं मला दिसून येते.
एकंदरीत आपण होमगार्ड महामंडळाची भेट घेऊन याविषयी काही चर्चा करणार आहात?
चर्चा तर आम्ही करणारच आहोत, पण आता नेमकं किती वेळा चर्चा करायची? आम्ही जर एकदा कोर्टाने निर्णय दिला तर हे इम्प्लिमेंट गव्हर्नमेंटनी करायला पाहिजे ना. नॉर्मल लोकांसाठी, स्त्री आणि पुरुषांसाठी जेव्हा अशा कोणत्या योजना येतात तर ते प्रत्येक जण जाऊन प्रत्येक वेळा सांगतं का? आता लाडकी बहीण योजना जी आली त्यातही तृतीयपंथी महिलांना वगळण्यात आलं. बसचं जे हाफ तिकीट महिलांसाठी आलं त्यातही तृतीयपंथी महिलांना वगळण्यात आलं. म्हणजे प्रत किती वेळा यांना सांगायचं की आम्ही तृतीयपंथी महिला आहोत आणि आम्ही मतदान करतो आणि आम्ही महाराष्ट्राचा भाग आहोत. असं काही नाही की आम्ही महाराष्ट्राच्या बाहेरून आलोय का ढगातून आलोय, आम्ही भूमिपुत्र तिथले.
एकंदरीत आता विधानसभेच्या तोंडावर आपण सरकारला इशारा देत आहेत, तर आपल्या मागण्या मान्य जर नाही झाल्या किंवा रकाना याच्यामध्ये घेतला नाही तर आपण मतदानावर काही बहिष्कार टाकणार आहात?
जर आमच्या मागण्या व्यवस्थित पद्धतीने अजून तर होतच नाही आहेत, प्रत्येक वेळा आम्हाला जाऊन भांडावं लागतं. पण आताही जर गव्हर्नमेंटने याकडे लक्ष दिलं नाही तर आता काळ बदलत चाललेला आहे, प्रत्येकाला आपल्या हक्क अधिकाराची जाणीव होत चाललेली आहे, तशी आमच्या समुदायाला जाणीव होतीये. जर आमच्या मागण्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं नाही आणि समुदायाकडे जर लक्ष दिलं नाही तर आमच्या समितीतर्फे आम्ही मतदानावर बहिष्कार तर टाकूच, पण प्रत्येक तो आम्ही कायदेशीर प्रयत्नाने कायदेशीर मार्गाने आम्ही पूर्ण प्रयत्न करू की आमचे हक्क आम्हाला कसे मिळवता येतील. थोडा वेळ लागेल पण लढेंगे जितेंगे.